नमस्कार, स्वागत आहे Samaj Bharti न्यूजमध्ये. कर्तव्यनिष्ठा आणि समाजहित यांचा संगम म्हणजे श्री. रविंद्र केशवराव मते. बावली कुणबी समाज उन्नती मंडळ मुंबईच्या त्रेचाळीसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून श्री. रविंद्र मते यांचा सेवानिवृत्तीनिमित्त यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांच्या प्रदीर्घ सेवेचा आणि सामाजिक योगदानाचा गौरव करणारा हा विशेष वृत्तांत आता आपल्यासाठी.
पहिले सत्कार मूर्ती आहेत आमचे सेवानिवृत्त श्री. रविंद्र केशवराव मते. रविंद्र केशवराव मते यांचे मूळ गाव आहे नेरी, जिल्हा भंडारा आणि सध्या ठाणे येथे ते त्यांचे वास्तव्य आहे. त्यांचे शिक्षण बीएससी नागपूर येथून झालेले आहे. त्यांची आई सरिता लक्ष्मणराव ठावकर, श्री रा- आपले रामकृष्ण योगाचार्य रामकृष्ण ठावकर यांची अं, मोठी बहीण आहे त्यांची आणि त्यांच्या पत्नी आहे सुषमा अर्जुनराव डुंगळे, भोपाळचे त्या त्या आहेत. त्यानंतर सुरुवातीला यांनी नोकरी केली आहे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी मध्ये एल I C मध्ये नोकरी केली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये लिपिक म्हणून बीबी, जिल्हा बुलढाण्याची सुरुवात केली. एकोणीसशे त्र्याण्णवला त्यांना उमरेड, जिल्हा नागपूर येथील शाखेत पदोन्नती मिळाली, अधिकारी म्हणून पदोन्नती मिळाली. पुढे मराठवाडा, जिंतूर, हिमायतनगर, नांदेड, तळेगाव, अमरावती, बुट्टीबोरी, नागपूर, नंतर नाशिक, ठाणे, औरंगाबाद, औरंग हैदराबाद, शेवटी बेलापूर येथून येथील शाखेतून सहाय्यक महाप्रबंधक म्हणून दोन हजार बावीस साली सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांना एक भाऊ सुधीर केशवराव मते, मध्य रेल्वे नागपूर येथून सेवानिवृत्त झालेला आहे. बहीण प्रति प्रतिभा प्रभाकर बुचे, मुख्य ग्रंथपाल, वाय सी सी ई, नागपूर येथून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांचा मुलगा तन्मय रवींद्र मते, उभे व्हा. तन्मय रवींद्र मते हा बीई एम बी असून सध्या रॉयल सुंदरम इन्शुरन्स कंपनीमध्ये काम करीत आहे. अं, त्यांची पत्नी अपूर्वा रमेश कारकर, कारकर साहेब आहेत बहुतेक ते. हा, ती सध्या बी एम टेक असून दुय्यम अभियंता, बीएमसी मुंबई ते कार्यरत आहे. त्यांच्या मुलगी आहे अनुष्का रवींद्र मते, एम ए, नोकरी कन्झर्वे कन्झर्वेटर डॉक्टर रेड्डी लॅब हैदराबादला आहे. ठीक आहे. तर यांचा सत्कार आपले तिजारे साहेब करतील. यांना मी विनंती करतो की मते साहेबांचा सत्कार करावा.
नमस्कार. बावणे कुणबी समाज उन्नती मंडळ याचं शतशः आभार. या अ, माझा इथे त्यांनी सत्कार, सेवानिवृत्तीचा सत्कार इथे घडवून आणला.
तसं मी एप्रिल दोन हजार बावीस ला रिटायर झालो, पण प्रत्येक जानेवारीमध्ये काही ना काही कारणाने मी इथून दूर राहिलो. एप्रिल बावीस मध्ये रिटायर झाल्यावर जानेवारी तेवीस ला आम्ही नर्मदा परिक्रमा करत होतो, त्यामुळे इथे हजर होऊ शकलो नाही. जानेवारी चोवीस मध्ये नागपूरचं घर बांधण्याचा कार्यक्रम चालू होता, रिनोव्हेशनचा कार्यक्रम तिकडेच होतो. मागच्या वर्षी इथे मी आलो होतो आणि जसं यांना कळलं तर आज माझा सत्कार केला, याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. बावणे कुणबी समाज सोबत फार जुन्या आठवणी आहेत. रामकृष्ण मामा इथे आहेत, त्यांचे मोठे बंधू वसंतराव ठवकर मामा. त्यावेळेस मी एल I C मध्ये नुकताच नोकरीला लागलो होतो, वाशिम मध्ये होतो आणि नेहमी मामाकडे अकोलाकडे जाण्याला करायचे. त्यावेळेस या वास्तूसाठी आपल्या मंडळाची लोक मामांकडे येऊन गेली होती. त्यावेळेस जी काही त्यांनी आवाहन केलं होतं याचा, तर माझा तर प्रत्यक्ष कोणाशी संपर्क आला नव्हता. त्यावेळेस मी शनिवार रविवार मामांकडे येऊन जाण्यानं करायचं, पण त्यावेळेस त्यांनी दाखवलं की आपल्या समाजाची एक वास्तू मुंबईला बनवायचं होत आहे, तर तुझं काही सहकार्य होतं का? आता त्यावेळेस बॅचलर होतो, तो काही खर्च वगैरे नव्हता, पगार साडेतीनशे रुपये होता. तर मी म्हटलं ठीक आहे, माझ्याकडनं जसं काय होतं. पगार झाल्यावर साडेतीनशे रुपयातून तीनशे रुपये, पन्नास रुपये घरभाडा, पन्नास रुपये जेवणाचे बाजूला काढून दोनशे रुपयाचा मी ड्राफ्ट पाठवला होता आणि पाठवून विसरून गेलो. दोन हजार अकरा साली ज्यावेळेस मी इथे आलो आणि पहिल्यांदा या वास्तूमध्ये आलो, त्यावेळेस माझं नाव त्या बोर्डावर मी पाहिलं, ते अजूनही आहे, रवींद्र मते दोनशे रुपये बीबी बुलढाणा असं या नावाने ते आहे. आणि तेव्हा मला असं वाटलं की पहा, मी फक्त दोनशे रुपये त्यावेळेस दिले होते, ते अजूनही आम्ही इथे आठवणी ठेवलेलं आहे. तर असा एक तो त्यावेळेचा प्रसंग होता. आणि ही वास्तू, याचे जे सगळे लोक तळमळीने झटणारे लोक, दरवेळेस आपल्या समाजाचं उन्नती करावी यासाठी झटणारे लोक आहेत. मला नवीन जनरेशनला म्हणायचं आहे की आता यांच्या खांद्यावरचं वजन तुम्ही लोकांनी घ्यावं, कारण अजून मोठे मोठे कार्य आहे, समाजाला एकत्र राहणं आवश्यक आहे. कारण फक्त एकच शब्द मी वापरतो, संघशक्ती कलो युगे.
एकाच विचारांचा लोकांचा समूह एकाच ठिकाणी कोणताही उद्देश पूर्ण करू शकतो. तर आजच्या या कलियुगामध्ये जर सगळ्यांनी संघशक्ती म्हणून राहिलं तर हा समाज आपण सर्व अस्तित्वात राहू आणि समोर जाऊ. धन्यवाद.
आज या कार्यप्रसंगी जे सेवानिवृत्तीचा सन्मान केलेला आहे त्याबद्दल सगळ्यांचा आभार. आणि इतके वर्ष त्यांच्यासोबत जीवनसंगिनी म्हणून राहिलेली आहे, प्रत्येक याच्यामध्ये त्यांच्यासोबत. आणि आज इथे मुंबईला आणि पहिला प्रवास म्हणजे माझा भोपाळ ते बीबी.